नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. विद्युत पोलचा करंट लागल्याने म्हशीचा मृत्यू. नांदप गावातील शेतकरी शांताराम सोंग्या शेलार वय पन्नास यांची म्हसावन जातीची म्हैस नांदपगाव ते बल्याणी दरम्यानच्या अजिंठा नगर समोरील कच्च्या रस्त्यावरून जात असताना शनिवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत पोलला करंट उतरल्याने शॉक लागून मेली. सदरील घटनेमुळे म्हशीचे मालक शांताराम शेलार यांनी टिटवाळा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद केली असून याबाबत अधिक तपास पोलीस नाईक अतुल खेडकर हे करीत आहेत. सदरील दुभती म्हैस मेल्यामुळे सदरील शेतकऱ्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा ठाकला आहे. याबाबत पोलीस नाईक अतुल खेडकर यांनी सदरील ठिकाणी जाऊन पंचनामा केला असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीनंतर सदरील शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल असा मांडा टिटवाळा विभागाचे सहाय्यक अभियंता तुकाराम गोडविंदे यांनी टिटवाळा न्यूजशी बोलताना सांगितले. या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.